नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज मी हे जे पीस आहे ह्याची मी गुढीसाठी वस्त्र तयार करणार आहे. हे एक मीटरचं पीस आहे. खणाचं जे पीस असतं ना तशा टाईप हे पीस आहे, फक्त ओरिजिनल खणाचं नाही आहे, हे थोडंसं ह्याच्यात मिक्स कापड आहे. तर हे जे आहे एक मीटर आहे, तर मी याला उंची घेणार आहे पंचवीस इंचाची. तर इथे आपण पंचवीस इंच पूर्ण टाकून घेणार आहोत आडवं. खाली काट आहेत आणि वरती पण काट आहेत. तर आपण ही जी गुढीचं वस्त्र करणार आहोत ते डबल लेअरचं करणार आहोत. तर हे जे वस्त्र आहे हे आपण डायरेक्ट काठीला लावू शकतो, म्हणजे ज्यांना साडी वगैरे घालता येत नाही त्यांच्यासाठी हे खूप यूजफुल आहे. आणि जे परदेशात वगैरे राहतात त्यांच्यासाठी तर खूपच बेस्ट आहे. तर हे मी माझ्या नंदेसाठी बनवत आहे. माझी नणंद पण बाहेरच राहते परदेशात, तर मी त्यांच्यासाठी हे बनवत आहे. तर हे जे गुढीचं वस्त्र आहे हे एक मीटरमध्ये पण होतं, सव्वा मीटरमध्ये पण आणि दोन मीटरमध्ये सुद्धा होतं. तर हे मी एक मीटरचं कापड ताग्यातनं कट करून आणलेलं आहे. आणि आता आपण हे जी वरचे जे एकावर एक ठेवलेले पार्ट आहेत ते आपण पहिल्यांदा जोडून घेणार आहोत. खूप छान दिसतं हे वस्त्र, अगदी आपल्या म्हणजे साडी कशी घालतो आपण तशा टाईपच दिसतं. फक्त कसं साडी आपले खूप मोठी असते, मग ते आपल्याला व्यवस्थित बांधता येत नाही. तर हे एकदम हलकं फुलकं आणि साडी घातल्यासारखंच दिसतं. तर अशा पद्धतीने हे मी अगोदर टिप मारून घेतलेली आहे. आता आपण इथे फोल्ड करून घेऊया. इथे तुम्ही तुम्हाला लेस लावायची असेल तर लेससुद्धा लावू शकता. हे मी ह्याचं खणाचं कापड असल्यामुळे मी ह्याला लेस वापरलेली नाही आहे, कारण खणाचं कापडाचं कसं एकदमच ट्रेडिशनल असतं ते, त्याच्यामुळे त्याला ती लेस चांगली दिसली नसती, म्हणून मी ह्याला लेस वापरलेली नाही आहे. तुम्हाला जर वापरायची असेल, दुसरं तुमचं कापड असेल तर तुम्ही वापरू शकता. तर मी हे एक साईडनं पूर्ण फोल्ड करून घेतलेलं आहे, छोटंसंच फोल्ड केलेलं आहे जेणेकरून धागे निघू नयेत त्याचे. तर अशा पद्धतीने हे दोन्हीकडून आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि आता आपले फोल्ड झालेलं आहे. आता फोल्ड झाल्यानंतर हे आपल्याला इथे छोट्या छोट्या निऱ्या घ्यायच्या आहेत. अशा जवळजवळ म्हणजे आपल्या जरी तुम्ही मोठ्या घेतल्या तरी चालतील, पण मी जरा छोट्या छोट्या घेत आहेत. साधारणतः दोन दोन तीन तीन इंचाच्या मी अशा छोट्या छोट्या प्लेट्स घेणार आहेत. आणि ह्या प्लेट्स तुम्ही मोठ्या घेतल्या तर थोड्या कमी येतील, म्हणून ह्या जरा घेराच्या दिसाव्यात म्हणून मी छोट्या छोट्या प्लेट घेतलेल्या आहेत. तर हे तुम्ही द सव्वा मीटर किंवा दीड मीटरमध्ये तर खूप प्लेट्स छान येतील, पण हे थोडं कापड कसं होतं, हे मिक्स कापड असल्यामुळे थोडं जाड आहे. सिल्क वगैरे कापड असेल तर खूप छान पातळ असं येईल, म्हणजे आपल्याला तिथं शिवताना त्रास होऊ नये. तर अशा बघा इथे किती मिऱ्या आलेल्या आहेत.
साधारणतः आठ नऊ मिऱ्या तरी आपल्या तयार झालेल्या आहेत. तर इथे थोडे जाड कापड असल्यामुळं ते थोडंसं हळूहळू मी टीप मारून घेतलेले आहे. तर हे पूर्ण प्लेट्स आपण इथे पॅक केलेले आहेत. आता बघा ह्याचं किती छान दिसते, डबल लेअरचा असं छान सुंदर दिसणार आहे हे. तर आता आपण ह्याला जी वरची कॅप करायची आहे त्याच्यासाठी हे उंचीला सहा इंच आणि आडवं पाच इंच घेतलेलं आहे कापड मी. याचं मी कट नाही केलेलं कापड, मी हे दुसरं सिल्कचं कापड घेतलेलं आहे त्याच कलरचं सेम. माझ्याकडे जे ब्लाऊज शिवून जे राहतात ना शिल्लक कापड असतं त्याच्यातलं हे कापड ह्याला मॅच झालं ते घेतलेलं आहे. कारण मी याच्यातलं कापड कट केलं असतं तर अजून थोडं कमी झालेलं अस झालं असतं, म्हणून मी प्लेन कपडा वरती घेतलेला आहे. जर तुम्ही कापड जास्त घेतलं तर त्याच्यातलं सुद्धा कापड घेऊ शकता, ते पण छान दिसतं. तर इथे मी आता जी लेस आपली नॉट आहे ना ती घेतलेली आहे, ती दोन दोन्हीकडं बांधायला घेतलेली आहे आणि एक जी छोटी घेतलेली आहे ती आपली घाटी किंवा हार वगैरे जो आपण बांधतो ना गुढीला त्याच्यासाठी एक छोटी लेस जी नॉट आहे ती लावणार आहे. तर इथे पहिल्यांदा आपण याला जे कापडाचे लटकन करून घेणार आहोत. तर इथे कापडाचे लटकन केल्यानंतर त्यांनी पण खूप छान शो येतो आणि हे दोन्ही केल्यानंतर आपण हे इथे जॉईन करून घेणार आहोत. हे जे गुढीचं वस्त्र आहे हे पटकन तुम्ही एक पाच दहा मिनिटात आरामशीर शिवू शकता. आत्ता गुढीपाडवा सण आलेला आहे म्हणून हे मी तुम्हाला वस्त्र करून दाखवत आहे. ज्यांना साडी नेसवता येत नाही त्यांच्यासाठी खूप युजफुल आहे हे. तुम्ही हे हातावरसुद्धा स्टिच करू शकता तुमच्याकडे जर मशीन नसेल तर, कारण फारसं ह्याला शिलाई काम नाही आहे, तर तुम्ही हातावरसुद्धा हे करू शकता. तर इथे मी दोन्हीही नॉट बसवलेले आहेत आणि मध्ये जे घाटी अडकवतो आपण, जे हार ग म्हणजे जो हार लावतो त्याच्यासाठी किंवा ते आपली कडुलिंबाची पानाचं ढाळा असतो त्याच्यासाठी लावण्यासाठी मी इथे मध्ये एक छोटीशी अजून नॉट लावलेली आहे. तर आता आपण वरती सेम तेवढ्याच मापाचं कापड घेतलेलं आहे आणि ते आपण पूर्ण टीप मारून घेणार आहोत. तर हा हे जे गुढीचं वस्त्र आहे हे तुम्ही अगदी दहा मिनिटात करू शकता आणि अजूनसुद्धा तुम्ही करू शकता जर तुम्हाला जर आवडलं किंवा तुम्हाला हे युजफुल वाटलं. हे खूप सुंदर दिसतं, अजूनही याच्यात खूप छान छान पॅटर्न आहेत. तर मी हा एक पॅटर्न तुम्हाला दाखवत आहे आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी दुसरा पॅटर्न दाखवणार आहे. मस्तानी साडी वगैरे किंवा सेम साध्याची प्लेट साध्या प्लेटचे साडीसारखं असतं तो एक तो सुद्धा आहे एक पॅटर्न, तो सुद्धा दाखवणार आहे. तर हे बघा आता आपलं सगळीकडे टिपा मारून तयार झालेलं आहे. तर आता आपण हे पलटी करून घेऊया. तर ही जी कॅप आहे ही आपल्याला काठीत अडकवण्यासाठी आहे आणि ती दोरीने आपण ती पॅक करायची आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि जर तुम्हाला आवडला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much. आणि तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हॅपी गुढीपाडवा.